विंचूरला कर्मवीर भाऊराव पाटील या विद्यालयाचे माजी विद्यार्थी 1986ची बॅच आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शिक्षक यांचा उत्सव मैत्रीचा या स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अगदी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. या उत्सव मैत्रीच्या कार्यक्रमामध्ये निवृत्त शिक्षक Sonawane, CT Jadhav sir, Bagul sir, DU Kapadi sir, PK Jivghale sir, Dhawan sir यांनी आपल्या मनोगतातून आपल्या उतारवयामध्ये सुना, मुलं, नातवंड, जावई यांच्याशी कसे वागले पाहिजे याबद्दल, स्नेहसंमेलन का घ्यावं, याचा फायदा काय होतो यावर शिक्षकांनी मौलिक असे विचार या कार्यक्रमात मांडले. माजी विद्यार्थी डॉक्टर रमेश चालकुडे, भाऊसाहेब मस्कर, साहेबराव जेवघाले, अनिल कल्याणकर, लहानू कावडे यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणींना सांगताना सगळ्यांना भावूक केले होते. या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे मुसाफिर तो यारो ना घर है ना ठिकाना या अशा जुने गाण्यांवर या श्याम बोरसे यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केलं.
चलते जाना. इनने हाथ थाम कर इधर बिठा लिया, रात ने इशारे से उधर बुला लिया. सुबह से शाम से मेरा दोस्ताना, मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, बस चलते जाना, मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे.
SSC 1986च्या बॅचला 38 वर्षानंतर उत्सव मैत्रीच्या या कार्यक्रमाचे अतिविशेष परिश्रम घेणारे माजी विद्यार्थी सुनील क्षीरसागर, गणेश साळी, भैया करपे, वसंत गायकवाड आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाऊसाहेब मस्कर यांनी केलं. आपल्या शैलीमध्ये या कार्यक्रमाची रंगत वाढवत कार्यक्रम नियोजनबद्ध रीतीने त्यांनी केला. कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे विद्यार्थी सुनील क्षीरसागर, गणेश साळी, वसंत गायकवाड, भैया करपे, भाऊसाहेब मस्कर, लहान गावडे, नंदकुमार मंडलिक, शरद मंडलिक, लक्ष्मण मोरे, राजेंद्र पुंड, विजय पुंड, शरद गायकवाड, मधुकर राऊत, वसंत वाघ, दत्ता नागमोते, संतोष साळी, साहेबराव शिवखाले, उज्ज्वला सिरसाट, प्रभा कापसे, जया पोद्दार, अलका नारायण, जनाबाई धाकराव, नामदेव क्षीरसागर, रमेश ढवण, उत्तम आव्हाड, शैलेश कचोळे, संजय ठुबे, अनिल कल्याणकर, श्याम बोरसे, रत्नाकर देरेकर, राजू कानडे हे यावेळेस उपस्थित होते.
84 चालू आहे. काय बोलवणं आल्याशिवाय जाऊ नये. मी नाही म्हणत, इरावती कर्वे. ठीक आहे, जाताना सोयीचं जावं म्हटलं आहे की नाही? आनंद देतच जावं. आनंद द्यायचा असतो, घ्यायचा असतो बरं का. मुलांच्या बरोबर जेवण करत जा. एकत्र दिवसात एकदा तरी मुलांच्या बरोबर जेवत जा. मुलांच्या बरोबर त्यांचे मित्र म्हणून वागा, तर तुम्हाला म्हातारपणी सांभाळतील, अन्यथा नाही. बरं, गुजर सरांना फोन केला मी, त्याने कसं काय चाललंय, व्यवस्थित आहे म्हटलं. तुम्ही फोनच करा तुम्ही. त्याने काय करा, हे काम आहे ते काम आहे, कांद्याला भाव नाही बघा. विचार कांद्या भरपूर असं सुद्धा रडतात माणसं. दूध डेअरीचे पैसे मिळतात, कांद्याचे मिळतात, पेन्शन मिळते. मला म्हणजे मला बोलायचं काय की मला काय म्हटले, सुना तुम्हाला जीव लावतात ना. मी म्हटलं तर तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे ना? हो माहिती, लावतात, खरंच लावतात. मी आज जे आहे ना उभा, मी 44 वर्षापासून एकटाच आहे, त्या सगळ्यांना माहिती आहे. किती 44 वर्ष. आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. आणि मी जगलो या शाळेतल्या शिक्षकामुळे, विद्यार्थ्यामुळे, गावामुळे माझ्या मुलांचा विकास करू शकलो. मी यांचे ऋण कधीच फेडू शकणार नाही. माझ्या काळात बाबा होते, सखाराम बाबा, जोगले बाबा, विश्वनाथ बाबा, आपले पेंटर, बाकी सर्वच. आता ती पिढी संपत आली. त्या पिढीचा आदर्श होता. ते काय बोलते सांगत नव्हतं, हळूच बोलायचे, पण 10 वाक्य बोलतील एवढं बोलायचे ते. इतके भारी होते, बोलायला भारी, कामाला भारी. जातील तिथं पैसे काढायचे मला, कधी पण किती पैसे मिळायचे त्याला देणगी म्हणून. फक्त काम करणारा संधी पाहिजे असते. मित्र, तुम्ही आलेत. आज सकाळी मी मोबाईल सहज ओपन केला, त्या मोबाईलवर एक कुटुंब मला दिसलं. लता मंगेशकर, आशा भोसले, उषा मंगेशकर, आणखीन एक काय मंगेशकर, तो भाऊ. मला आनंद वाटला, हृदयनाथ मंगेशकर. चांगली माणसं भेटली मला, पण पाहायला मिळाली. हा, आज सोन्याचा दिवस आहे का नाही? तसा सोन्याचा दिवस आज. तुम्ही सगळे भेटलेत, आनंदी राहा, आनंद द्या, सुखा समाधानी राहा. आईवडील असतील तर त्यांना सांभाळा.
समजलं का? आणि मुलं असते तर मुलाला सांभाळा, तुम्हाला सांभाळा. हे माझी तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. काय की प्रथम जेवण, आहार, विहार आणि झोप, या तीन गोष्टीवर आपलं आयुष्य अवलंबून आहे. काय? आहार, विहार आणि झोप. आहार घ्यायचा, चांगला घ्यायचा. चांगला म्हणजे चवीने चांगला नाही, जे मनाला वाटलं ते खायचं.
सात्विक.
भरपूर नका खाऊ, त्याचं पोतोडे फाटून जाईल. माझे एक पाहुणे असे ते कोरडं खायचे, बडा वडा खा, अमकं खा, तमकं खा, शेवटी आतडे फुटले त्यांचे. त्यामुळे सत्य बरं आहे, कोंबाचं नसतं, हा का उकिरडा नाही आहे, समजलं का?
खरी गोष्ट.
आणि जर आपल्याला आहार चांगला असेल, विहार, बोलणं, मनमोकळे बोला, मनात कुणाबद्दलही वाईट विचार करू नका, कुणाचं वाईट चिंतू नका, चांगलं करताना तर वाईट तरी करू नका. आणि झोप घेतली पाहिजे. याच्यासाठी अध्यात्म महत्त्वाचं आहे. हे पहा फोन करून कुठे सुनबाईचा फोन हा बघा. तर आपण जीव लावलं तर ते जीव लावतात बरं, अतिशयोक्ती नाही आहे.
बरोबर.
दोन मुलं आहे मला. काय विचारतात तुम्ही कुठे राहतात? अरे म्हटलं मला मी कुठे राहतो, ते माझी मुलं आहेत, मला कुठे विद्यावाला विचारायचं कारण नाही, येऊ का जायला काय कारण नाही. दोघांच्या दोन ठिकाणी फ्लॅट आहेत. अतिशय सांगत नाही. इथून जाताना माझ्याकडे फक्त 7 लाख रुपये होते. किती होते?
7.
3.5 लाखाचा एका फ्लॅट घेतला, एकाला 3.5 लाख रुपये भांडवल दिलं. परमेश्वराची कृपा, अनेक विद्यार्थ्यांना मी अर्ज भरून दिले, नोकऱ्या लावायचा प्रयत्न केला, त्याची फळं मला चांगली मिळाली. चांगलं करा, चांगलं मिळेल, जे पेराल तेच मिळेल सगळ्यांना.
तेच उगवले.
पण ज्याचं वाईट होतं ते ना त्यांनी विचार करायचा आपण काय केलं, हा महत्त्वाचा भाग आहे. तर तात्पर्य दोन्ही मुलं चांगली माझी दोन्ही ठिकाणी कपडे आहेत, मला स्वतंत्र खोली आहे, आनंद इकडे आणि तिकडे. फक्त निघालो का असं जायचं तिथं, तिकडे औषध आहे, इकडे औषध असले असतील, सगळे साहित्य तिकडे आहेत इकडे आहेत, फक्त जायचं आणि यायचं. चांगलं आहे, देवाने चांगलं केलं मला. या लोकांचा मला खूप सपोर्ट होता, हे आणि यांच्याबरोबरचे सगळे सहकारी. पुन्हा मी या सगळ्यांचे आभार मानतो. आणि तो मुलाने पाहिलं ना मला आनंद होतो. आम्ही शिक्षकांना, शिक्षकांचं आयुष्य जास्त का असतं की मुलांच्या मध्ये खेळतात, मुलांना कोण हसतात, विनोद करताना मुलं कशी हसायची मी असं पाहत राहायचो.
बरोबर.
तुम्हाला कोण कसं असतं, कोण कसं असतं. माझा एक प्रसंग सांगतो मी. मी छड्या मारायचो, यांच्या गावचा विद्यार्थी होता, होते कोणतरी, सकाळची शाळा असायची, उशिरा आला, छडी मारली जोरात, तो म्हणे चहा आयला. आता मी काय केलं पाहिजे, आणखी आणलं पाहिजे ना? नाही, त्याचा विचार केला.
Vedhnews चॅनलसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.